निधी सकळ मंगळ निधी.
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी.
श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी.
भटकारी
भटकारी
सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी.
आधी.
मग मला सांगा ना, मंगल काय काय अजून? विठ्ठलाचं नाम मंगल सांगितलंय, नाम हे मंगल आहे. मग तुलसीदासजी सांगतात, रामचरित मानसमध्ये तुलसीदासजींनी सांगितलंय मंगल काय? अहो, या जगामध्ये सात गोष्टी मंगल आहेत. किती गोष्टी? सात गोष्टी. कुठल्या? सुधा साधू सुरतर सुमन सुफल सुहावनी बात, तुलसी सीतापती भक्ती सगुन सुमंगल साथ. काय काय सांगितलंय?